रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
आपण बघत आहात रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनी. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. देवळा तालुक्यातील कर्करोग डायग्नोस्टिक व्हॅनद्वारे मोफत आरोग्य तपासणी शिबिर. ग्रामीण भागातील जनतेला दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी यासाठी आरोग्य विभाग नाशिक यांच्या माध्यमातून मोफत कर्करोग तपासणी मोहीम राबवली जात आहे. या उपक्रमाअंतर्गत कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅन ही सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र दहिवड व मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र लोहनेर येथे उपलब्ध होणार आहे. तरी देवळा तालुक्यातील नागरिकांनी मोफत आरोग्य तपासणीचा फायदा घ्यावा असे आवाहन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर योगेश आहिरे, ग्राम रुग्णालय देवळा, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सोनाली मुपडे, ग्राम रुग्णालय उमराणे व तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुशील पा सुधीर पाटील यांनी केले आहे. या व्हॅनद्वारे मुख्य कर्करोग, स्तनाचा कर्करोग व गर्भाशय मुखाचा कर्करोग यासारख्या गंभीर आजारांची मोफत तपासणी केली जाणार आहे. विशेष म्हणजे तपासणीत कर्करोगाचे लक्षण आढळून आल्यास संबंधित रुग्णाला पुढील सर्व उपचार पूर्णपणे मोफत मिळणार आहे. ही महत्त्वाची मोहीम माननीय जिल्हाधिकारी जलज शर्मा, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली राबवली जात असून माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर चारुदत्त शिंदे, माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र बाकुल, निवासी वैद्यकीय अधिकारी बाह्य संपर्क डॉक्टर संदीप सूर्यवंशी, माता व बाल संगोपन अधिकारी डॉक्टर हर्षल नेते यांच्यासह वरिष्ठ वैद्यकीय अधिकाऱ्यांचे विशेष योगदान लाभणार आहे. तपासणीसाठी आधुनिक वैज्ञानिक साधनांनी सुसज्ज असलेल्या या व्हॅनमध्ये दंत तपासणी, स्त्रीरोग तपासणीसाठी स्वतंत्र कक्ष, कोलोनोस्कोपी तसेच संशयित रुग्णांसाठी पुढे बायोप्सी करण्याचे सोयही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ग्रामीण रुग्णालय देवळा व उमराणे यांच्या वतीने देवळा तालुक्यातील सर्व नागरिकांना या मोफत तपासणीचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आपली व आपल्या कुटुंबियाची आरोग्य तपासणी करून आरोग्यदूत व्हा असे आवाहनही आरोग्य यंत्रणेकडून करण्यात येत आहे. आपण बघत आहात रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीसाठी विभागीय संपादक संदीप केदारे, वाखारे.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.